कोकणातील सर्वात लोकप्रिय व प्रसिद्ध असलेल्या गणेशोत्सव सणासाठी कोकणवासीय चाकरमानी मोठ्या प्रमाणावर आपल्या गावी तळ कोकणात जातात. प्रवासातील थकवा दूर करून क्षणभर विश्रांती म्हणून मनसेने नागोठण्यात गणेश भक्तांसाठी अल्पोपहार व मोफत पाणी वाटपाचा सेवाभावी उपक्रम हाती घेतला. मनसेचे डॅशिंग व दानशूर व्यक्तिमत्व अविनाश जाधव यांच्या माध्यमातून कोकणवासियांची सेवा केली जाते. मनसे रोहा तालुकाध्यक्ष साईनाथ धुळे व मनसे कार्यकर्त्यांनी उत्कृष्ट व नीटनेटकं नियोजन केलं. या सेवेचा नागरिकांनी उत्स्फूर्त लाभ घेतला. मनसेच्या या सेवाभावी उपक्रमाबद्दल कोकणवासीय जनतेने मनसेचे आभार मानले.
प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.